काँग्रेस नेते सुनील केदार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर वादग्रस्त वक्तव्य केल्यानं राज्यभरात तीव्र पडसाद उमटले. केदार यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीनं राज्यभरात आंदोलन देखील केली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात देखील शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या पोस्टरवर जोडे मारून महिलांनी निषेध व्यक्त केलाय. दरम्यान काँग्रेस विरोधात जोरदार घोषणाबाजी करत महिलांनी परिसर दणाणून सोडलाय.
काँग्रेसचा सावत्र भाऊ सुनील केदारचं करायचं काय? आवाज कुणाचा? शिंदे बडो.
कोल्हापूर उत्तर शहर प्रमुख शिंदे गट आणि बहीण लाडकी योजनेचे अध्यक्ष. आज आपण आंदोलन केलं ते आपले सावत्र भावांबद्दल, जे आमच्या योजनेच्या बहीण लाडकी योजनेबद्दल जे ते योजना बंद पाडण्यासाठी जे खटाखटी करत आहेत त्या योजनेबद्दल आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. सुनील केदार यांचे खाली डोके वर पाय केल्याशिवाय आम्ही गप्पा बसणार नाही, कारण की ही योजना महायुती सरकारनं शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी बहीण लाडकी योजना ही योजना चालू केल्यानंतर विरोधकांच्या पोटात गोळे उठायला लागले. आज बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांना बघवत नाही, पण आज ही योजना अशीच चालू राहणार. ह्या शिंदे साहेबांनी आपल्याला जे वचन दिलेलं आहे हे वचन असंच राहणार आणि असं केलेलं नाही आहे, भेदभाव ठेवलेला नाही आहे ह्या योजनेमध्ये, काय पक्षभेद ठेवलेला नाही आहे. ही योजना सर्वच बहिणींना ही योजना आपल्याला शिंदे साहेबांनी सर्व बहिणींना याचा लाभ दिलेला आहे. त्याबद्दल ह्या योजनेबद्दल विरोधकांनी गप्प राहणं हेच योग्य आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.